शिवजयंतीनिमित्त पेण नगरपरिषदेच्या वतीने पालखी सोहळा संपन्न. पेण नगर परिषदेच्या वतीने शिवजयंती साजरी करण्यात आली. यावेळी विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी पालखी सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी आमदार रवी पाटील, माजी नगर अध्यक्ष प्रीतम पाटील, माजी उपनगर अध्यक्ष वैशाली कडू, मुख्याधिकारी जीवन पाटील, माजी गटनेते अनिरुद्ध पाटील आणि कर्मचारी उपस्थित होते. सकाळी पेण नगर परिषदेच्या प्रांगणातून ढोल ताशांच्या गजरात पालखी सोहळ्याला सुरुवात झाली. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास आमदार रवी पाटील आणि मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. नंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून शिवगर्जना सादर करण्यात आली. रायगडवरून शिवज्योत आणून छत्रपती शिवाजी महाराज चौकात महाराजांच्या पुतळ्यास अभिवादन करण्यात आले. किरण बांधणकर, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.